नमस्कार, मी purva bhave. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आणि सुरुवात करूया एका महत्त्वाच्या अशा ब्रेकिंग न्यूजने. महाविकास आघाडीतल्या ठाकरे गटाच्या नेत्यांनी थेट राहुल गांधींना धमकी दिली आहे. राहुल गांधी नाशिकमध्ये आले तर तोंडाला काळं फासू अशा पद्धतीची धमकी आहे. ठाकरे गटाचे shiv sena नेते bala darade यांनी असा इशारा दिलाय. सावरकरांविरुद्ध अपशब्द सहन करणार नाही असं दराडे यांनी अगदी ठामपणे सांगितलं आणि काळं फासता आलं नाही तर राहुल गांधींवरती दगडफेक करू असंही दराडे म्हणाले. bala darade हे ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख आहेत आणि अशा पद्धतीने महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षावरती आणि त्याच्या पक्षप्रमुखावरती अशा पद्धतीची टीका फारच आश्चर्यकारक कारक आहे. तर bala darade नक्की काय म्हणाले आपण ऐकूयात.
यांनी सावरकरांबद्दल जे काही दिवसांपूर्वी अपशब्द वापरले होते, त्यांना माफीवीर संबोधलं होतं, त्याचा आम्ही निषेध करतो व आम्ही नाशिकचे ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांनी त्यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे व लवकरच राहुल गांधी कोर्टामध्ये हजर होणार आहे अशी माहिती आहे. पण ज्यावेळी राहुल गांधी नाशिकमध्ये येतील तेव्हा त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू, त्यांच्यापर्यंत जर पोहोचू दिलं नाही तर आम्ही त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करू आणि त्यांना दाखवून देऊ काय सावरकरांचे हिंदुत्ववादी सैनिक कसे असतात ते.
तर या संदर्भामध्ये थेट संवाद साधूयात. आपल्यासोबत congress प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal या क्षणी फोनवरनं आहेत. हर्षवर्धनजी, आपलं स्वागत ABP Majha मध्ये. आपण ऐकलं असेल कशा पद्धतीची धमकी राहुल गांधींना दिलेली आहे ठाकरेच्या ठाकरेंच्या नेत्यांनी, आपली प्रतिक्रिया याबद्दल.
राहुल गांधींच्या संदर्भात असेल किंवा एकंदरीत जेही सावरकरांच्या संदर्भामध्ये माहिती ठेवणारे लोक यांनी कोणीही राहुल सावरकरांना शिवीगाळ केलेली नाही, अपशब्द वापरलेले नाही. जे काही ऐतिहासिक संदर्भ आहे आणि दाखले आहेत तेच फक्त समाजाच्या पुढे ठेवण्याचं काम हे राहुल गांधींनी आणि अन्यत्र लोकांनी केलंय. नुकतंच अरुण शौरी जे भाजपमध्ये मंत्री होते यांनी देखील सावरकरांच्या संदर्भातला जो इतिहास आहे तो जगापुढे आणि भारतापुढे, maharashtra पुढे हा मांडलेला आहे. त्यामुळे हा वैचारिक स्वरूपाची ही चर्चा घडून येणं आवश्यक आहे. यामध्ये अशा शेलक्या भाषेत जर कोणी बोलत असेल तर ते दुर्दैव आहे, ते दुःखद आहे आणि खोटं बोला मात्र रेटून बोला याचीच री हा ओढण्याचा एकंदरीत असणारा हा प्रयत्न आहे. त्यामुळे सावरकरांच्या संदर्भामध्ये अपशब्द बोलल्याच्या अनुषंगाने जो कांगावा केला जातो हा बेगडी स्वरूपाचा आहे. त्यांच्या संदर्भात असभ्य शब्द कोणीही वापरलेले नाही, राहुल गांधींचं मुळीच वापरलेलं नाही. हे प्रामुख्याने या ठिकाणी आपल्याला सर्वांना मिळून मांडलं पाहिजे, कारण जी मांडणी होत आहे त्यामध्ये राहुल गांधी यांनी अपशब्द वापरले किंवा चुकीचं विधान केलं अशा संदर्भात बोललं जातं.
बरोबर आहे हर्षवर्धनजी, पण त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या घटक पक्षातल्या एका आमदाराने अशा पद्धतीची धमकीची भाषा करण्याबद्दल आपण काय म्हणाल?
त्यांनी जे विधान नाही, धमकीची भाषा ही कोणीही देणं हे संयुक्तिक नाही आणि धमकी दिल्या जात असेल तर ते आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, हे देखील या ठिकाणी आपल्याला आम्ही सांगितलं पाहिजे. त्यामुळे ही मानसिक दिवाळखोरी आहे आणि अशा मानसिक दिवाळखोरीमध्ये कोणताही पक्ष असेल तर तो यामध्ये सहभागी होत असेल तर त्याला आम्ही भीक घालणार नाही, हे देखील या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. त्यामुळे धमकीला ना राहुल गांधी घाबरतात ना congress पक्ष घाबरतात, याची यांनी नोंद ठेवावी.
हम्म
आम्ही कोणत्याही चर्चेस आणि आलेल्या कुठल्याही प्रसंगास सामोरं जाण्याकरता तयार आहोत.
हम्म हम्म धन्यवाद हर्षवर्धनजी, आपण आम्हाला सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. यानंतर आपल्या सोबत आहेत yashomati thakur, काँग्रेसच्या नेत्या. यशोमतीजी, आपलं स्वागत आहे ABP Majhaमध्ये. आपण ऐकलंच असेल कशा पद्धतीची धमकी देण्यात आलेली आहे राहुल गांधी यांना आणि ठाकरे गटाच्या एका नेत्याने ती धमकी दिली आहे. परंतु अशा पद्धतीची धमकी तुमच्याच महाविकास आघाडीतल्या एका घटक पक्षाच्या आमदाराने देणं आणि तेही आता महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, आपली प्रतिक्रिया याबद्दल?
मग हे सगळं जे काही सुरू आहे ते महानगरपालिकाच्या निवडणुका समोर आहे म्हणून सुरू आहे का? राहुलजींना अशा शब्दामध्ये बोलणं हे कोणीही खपवून घेणार नाही. दुसरी गोष्ट, जे सत्ताधारी आहेत आणि जे लोक अशी विचित्रपणाने बोलतात त्यांना समजून घ्यावं की राहुलजींनी इतिहास जर सांगितला तर त्या इतिहासामध्ये कोणीही बदल घडवू शकत नाही. काल, आज आणि उद्या जो इतिहास आहे तो तसाच राहणार आहे. राहिला विषय राहुल गांधींना धमकीचा, तर तुम्ही हात लावून बघा राहुल गांधींना आणि मग आम्ही उत्तर देऊ त्या गोष्टीचं.
हम्म
असं समजायचं नाही आम्ही गांधीवादी आहोत, आम्ही शांतिप्रिय आहोत, पण आमच्या नेत्याला जर कोणी असं बोलत असेल तर अजिबात ते खपवून घेणार नाही, एवढं नक्की.
हम्म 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 यशोमतीजी, आपण म्हणताय खपवून घेणार नाही, harshvardhan sapkal यांनी सुद्धा असंच म्हटलं की खपवून घेणार नाही, परंतु खपवून घेणार नाहीचा नक्की संदर्भ काय होऊ शकतो आता, कारण आपण एका आघाडीमध्ये आहात आणि त्याचबरोबर आता निवडणुका सुद्धा येऊ घातलेल्या आहेत.
बघा, आता तुम्ही पण सत्ताधाऱ्यांच्या सारखं अजिबात बोलू नका. तुम्ही समजून घ्या, आमचे वेगळे वेगळे पक्ष आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये ज्या वेळेला आम्ही असतो त्यावेळेला आम्ही आचारसंहिता पाळतो, त्याही लोकांनी आचारसंहिता पाळण्याची गरज आहे. राहिला विषय सन्मान्य राहुलजींचा, राहुलजी अशा घरातून येतात की ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आतंकवाद सोसलेला आहे आणि आज जर अशी या अशा खालच्या दर्जाचं जर कोणी त्यांना बोलत असेल तर ते स्वतःचा दर्जा दाखवतात, एवढंच या ठिकाणी मी बोलते.
हम्म हम्म हम्म
राहुल गांधींना दिलेली धमकी आणि राहुल गांधींना जर कोणी हात लावला तर ती खपवल्या जाणार नाही.
नक्कीच यशोमतीताई, आणि माझं ऍक्च्युली म्हणणं असं होतं की खपवून घेतलं जाणार नाही म्हणजे आपलं पुढचं पाऊल काय असेल एक पक्ष म्हणून?
मला हे तुम्हाला डिस्क्राईब करण्याची गरज नाहीये. कोणी राहुलजींना जर हात लावला त्यावेळेला आम्ही दाखवून घेऊ आम्ही काय करू शकतो. ठीक आहे.
ओके, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.
आणि त्याचबरोबर नेते अतुल लोंढे यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केली होती, त्यांची प्रतिक्रिया काय आपण पाहूयात.
हा एक शुद्ध मूर्खपणा आहे आणि या संदर्भामध्ये uddhav thackeray जे आहेत ते नक्कीच योग्य ती कारवाई करतील अशी आम्हाला विश्वास आहे. कोणी दगडफेक करेल आणि काँग्रेसचा कार्यकर्ता पाहत राहील असं तर होणार नाही. पण हे अशा पद्धतीची घटना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात का घडते आहे?
हं.
अशा पद्धतीने ट्रोल करणं, शिव्या देणं, घाणेरडं बोलणं, दगडफेकीच्या गोष्टी करणे हे तर बीजेपीचं काम आहे.
हं. हं.
हे shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षात कधीपासून व्हायला लागलं? त्यामुळे आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे की संजय राऊत साहेब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत त्यांनी याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी ह्या सगळ्या लोकांवर.
हं. म्हणजे आपल्याला म्हणायचंय की ते ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख आहेत, परंतु तरी देखील हे सगळं बीजेपी करवून आणते.
तुम्हाला तुम्ही लक्ष देऊन ऐकलं नाही वाटते मला. हे असले धंदे करणं हे बीजेपीचं काम आहे आणि बीजेपीचं असं काम असल्यामुळे बीजेपीला सगळ्या लोकांना महत्वाचे लोक जे आहे विरोधी पक्षाचे ते पाठवावे लागले संसदीय प्रतिनिधी मंडळामध्ये, कारण की चांगलं बोलणे, चांगल्या पद्धतीने बाजू मांडणे, तथ्यात्मक गोष्टी घेऊन बाजू मांडणे आपल्या देशाची, हे त्यांना कुठं समजतं.
बर.
ट्रोल करणे, शिव्या देणे, कॅरेक्टर असॅसिनेशन करण्याचा प्रयत्न करणे. विक्रम मिस्रीचं बघितलं नाही का तुम्ही विदेश सचिवांचं, त्यांच्या मुलीला कशा पद्धतीने घाणेरड्या पद्धतीने ट्रोल केलं, भूमिका बीजेपीचीच मांडली होती. ते काही असतात सरफिरे, त्याच्यावर ऍक्शन घेतील उद्धव ठाकरेजी असा मला विश्वास आहे.
तर या तीव्र प्रतिक्रिया ज्यांच्यामुळे येत आहेत ते bala darade नक्की काय म्हणाले आहेत राहुल गांधींच्या बाबतीमध्ये पाहूयात.
rahul gandhi यांनी सावरकरांबद्दल जे काही दिवसांपूर्वी अपशब्द वापरले होते त्यांना माफीवीर संबोधलं होतं, त्याचा आम्ही निषेध करतो व आम्ही nashikचे ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांनी त्यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे व लवकरच rahul gandhi कोर्टामध्ये हजर होणार आहे अशी माहिती आहे. पण ज्यावेळी rahul gandhi nashikमध्ये येतील तेव्हा त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू, त्यांच्यापर्यंत जर पोहोचू दिलं नाही तर आम्ही त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करू आणि त्यांना दाखवून देऊ काय सावरकरांचे हिंदुत्ववादी सैनिक कसे असतात ते.
तर अशा पद्धतीने थेट राहुल गांधींच्या बाबतीमध्ये धमकीचे शब्द वापरण्यात आलेले आहेत. सावरकरांविरोधातले अपशब्द सहन करणार नाही, rahul gandhi जर nashikमध्ये आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासू अशा पद्धतीचे उच्चार आहेत आणि काळं फासचं आलं नाही तर राहुल गांधींवरती दगडफेक करू असंही म्हटलेलं आहे महाविकास आघाडीतल्या ठाकरेंच्या एका नेत्याने. त्याच्यामुळे साहजिकच महाविकास आघाडीमध्ये अशा पद्धतीचे मतभेद बेबनाव थेट या निमित्ताने समोर येत आहेत असंही कुठेतरी वाटावं अशी परिस्थिती आहे. आणि या पार्श्वभूमीवरती harshvardhan sapkal यांनी सुद्धा हे खपवून घेतलं जाणार नाही अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
यानंतर इतर महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. पाहूयात batmyancha ardhashatak. पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न का दिला नाही, संजय राऊतांचा सवाल. तर सावरकरांचा खरा सन्मान त्यांच्या विचारधारेत आहे, राऊतांचं वक्तव्य. अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत, अजित पवारांची तक्रार करणाऱ्या भाजपा आमदारांना अमित शहांचा कानमंत्र. प्रशासन आणि सरकार पातळीवरती आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करण्याच्या सूचना. बाळासाहेब असते तर अमित शहांवरती कडक उपचार झाले असते, सामना अग्रलेखातनं अमित शहांना प्रत्युत्तर. शिवसेना फोडून बाळासाहेबांचं नाव घेणं हा maharashtra द्रोह असल्याचा हल्लाबोल. nashik जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. माजी आमदार आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या निर्मला गावित शिंदेंच्या शिवसेनेत दाखल. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. यवतमाळच्या राळेगावामध्ये congress ला मोठा धक्का. शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. nashik मधल्या चांदवडच्या तहसीलदारांची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंकडून कान उघडणी. जनता दरबारामध्ये आठ तक्रारी आल्यामुळे बावनकुळेंनी फोनवरून कान उघडणी केली. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आशिष शेलारांवरती टीका करणारे पोस्टर्स. मुंबईकरांनी सत्तेचं दार उघडून दिलं नव्हतं, तुम्ही लाथाडून आत शिरलात आणि आता पहिल्याच पावसात मुंबईकरांचा पाय गटारात आणि तुमचं तोंड माईकमध्ये, अशा आशयाचे बॅनर्स. कोल्हापूरच्या कौलव ग्रामपंचायतीतील लिपिकाला माजी उपसरपंचाकडनं मारहाण. ग्रामपंचायतीच्या मालकीच्या गाळ्याचं भाडं मागितल्यामुळे मारहाण केल्याची माहिती. वैष्णवी हगवणे प्रकरणातील फरार आरोपी निलेश चव्हाणचा पुणे पोलिसांच्या चार पथकाकडनं तपास सुरू. तीन पथकं राज्यात तर एका पथकाकडनं राज्याबाहेर तपास सुरू. लोकेशन मिळावं यासाठी टेक्निकल एक्सपर्टचीही मदत. वैष्णवी हगवणेने लग्नात घेतलेला उखाणा व्हायरल. या उखाण्यांच्या व्हिडिओवरती सोशल मीडियावरती अनेक कमेंट्स. या हसऱ्या चेहऱ्यावरती शशांकने अत्याचार केले अशा अनेकांच्या कमेंट्स. याबरोबरच या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.
म्हणजे असं जास्त चालणं वगैरे थकवा यायचा.